आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Vita नगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसा प्रत्येक प्रभागामधील चुरस हे दिवसेंदिवस वाढत आहे. अनेक घडामोडी घडत आहेत. कुणाची उमेदवारी अ, पुढे येईल यासाठी अ, आपले नेते आपापल्या कार्यकर्त्यांना सूचना देत आहेत. आपण सध्या प्रभाग क्रमांक दहामध्ये येतोय. प्रभाग क्रमांक दहा हा प्रचंड चर्चेत असलेला प्रभाग आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये सध्या अ, पाटील गटाकडून एक चर्चेत असलेलं नाव म्हणजे सौ सुचेताताई विनय पेटकर यांचं. आज आपण बघतोय की विनय पेटकर हे अ, सामाजिक कार्यामध्ये हिरिरीनं पुढं असतात आणि प्रभाग क्रमांक दहामधील अ, जवळजवळ अ, सगळ्या अडीअडचणी त्यांना स्वतः माहिती आहेत आणि पक्षश्रेष्ठींनी त्यांना उ- उद्या अर्ज दाखल करायला सांगितलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अ, नेमकं काय सांगाल, अ, आज पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला अर्ज भरायला सांगितलंय, अ, यावर काय मत आहे तुमचं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नमस्कार, मी सुचेता सौ सुचेता विनय पेटकर. अ, जनतेतून माझं नाव घेतलं जाते ही सगळ्यात अ, अभिमानाची गोष्ट आहे. त्यासाठी मी सर्व जनतेचे पहि प्रथम आद आभार मानते. आणि अ, आम माझ्या मिस्टरांचं आणि आमचं जे समाजातलं अ, कार्य आहे त्या कार्याची दखल घेऊन अ, ह्या सर्व समाजातल्या अ, महिला वर्ग, पुरुष वर्ग स सर्वांनी आमची दखल घेतलेली आहे. त्यासाठी आम्ही उद्या अर्ज भरायला जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे माझ्या मिस्टरांचे जे डॉक्टर वर्ग, इंजिनियर वर्ग, जे वर्ग खूप मोठा आहे, मित्रवर्ग जो खूप मोठा आहे आणि त्याचा फायदा आम्हाला असा होतो की समाजामध्ये काही अडीअडचणी असल्या, आरोग्याच्या जरी काही हे अस म्हणजे मदत हवी असेल तर आम्ही ह्या डॉक्टर मित्रांच्या मदतीने समाजातल्या सर्व वर्गाचा आम्ही मदत आम्ही त्यांना तात्काळ मिळवून देतो. तसेच आम्ही लायन्स ग्रुपतर्फे, पुन्हा वेगवेगळे मंडळ आहेत, म्हणजे जसं श्रीनाथ मंडळ, मन्मथ मंडळ, कला विकास मंडळ, या मंडळात आम्ही हिरिरीने भाग सहभाग घेतो. त्यामुळं समाजातल्या प्रत्येक वर्गामध्ये आम्ही तिथं प- घरोघरी पोहोचतो. घरोघरी आमचा अ, वैयक्तिक असा अ, मदतीचा हात असतो. तसेच अ, अ, प्रत्येक घरामध्ये आमचं अ, एक आपलेपणाचं आणि आपुलकीचं नातं आहे आणि अ, ह्या गोष्टीमुळेच अ, आम- पूर्ण समाजामध्ये आमचं नाव घेतलं जातंय आणि अ, त्यामुळे समाजामध्ये आणि हा दहा अ, प्रभाग आहे, दहा नंबर प्रभाग आहे, त्या प्रभागामधल्या सर्व अडचणी, अ, भले त्या अ, व्- विद्युत बाबतीत असू देत, पाणी पुरवठा, गटारी वगैरे, केर कचरा ह्या अ, संबंधीच्या ज्या अ, सुविधा आपण पुरवल्या जातात नगरपालिकेकडून, त्या अ, त्यामध्ये काही न अडचणी येतात किंवा त्यांच्या अडचणी सोडवून आम्ही त्यांना मदत करण्याचा आमचा अ, अ, संबंध अ, म्हणजे आहे अ, किंवा आम्ही मदत करू शकतोय आणि त्यामुळंच अ, अ, आम्हाला आमचं म- जे नाव घेतलं जातंय प्रभाग दहामधून ते ते वैयक्तिकदृष्ट्या अ, म, समाजामधून आमचं नाव अ, हिरिरीने घेतलेलं जाते आणि अ, ह्याबद्दल मी पूर्ण दहा प्रभागाचे आभार मानते.
आता अ, महत्त्वाचा दुसरा प्रश्न पडतोय की एक महिला म्हणून तुम्हाला अ, या प्रभागातील जर उमेदवारी करायला मिळाली तर भविष्यातील महिलांच्या अडीअडचणीसाठी तुम्ही अ, नेमके काय काय प्रयत्न कराल?
अ, महिलांच्या ज्या आरोग्य तक्रारी आहेत त्यासाठी आम्ही अ, वैद्यकीय सेवा कशा पुरवल्या जातील किंवा अ, काय प्रयत्न केले जातील जेणेकरून त्यांच्या अडीअडचणी आरोग्याबद्दलच्या ह्या दूर केल्या जातील, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तसेच अ, अ, वैयक्तिक जरी काही अडचणी असली तर आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
प्रतिभाताई अ, पण उमेदवारीसाठी या रिंगणात उतरत आहेत, तर साधारणतः एक महिला म्हणून तुम्हाला अ, त्यांच्याकडून अ, नेमकं म्हणजे काय शिकायला मिळालं आणि त्यांची मदत होईल असं तुम्हाला वाटतंय का?
अर्थातच अ, अ, माननीय सदाभाऊ तसेच वैभवदादा पाटील आणि प्रतिभा अ, ताई यांच्याकडून मला बरचसं शिकण्यात येतं. अम, गेली अ, जशा त्या नगराध्यक्ष झाल्या त्यांच्याकडून बरचसं काही मी शिकलेले आहे. अ, त्यांचे अ, त्यांचे आम्हाला नेहमी सहकार्य असते आणि अ, त्यांच्याकडून अ, महिलांमध्ये अ, कसं अ, सहभागी होऊन त्यांच्या कशा अ, अ, अडचणी कशा सोडवल्या गेल्या पाहिजेत हे मला शिकायला मिळालं. तसेच अ, समाजामध्ये अ, जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण वैयक्तिकरित्या अ, त्यांच्या अ, कुटुंबामध्ये अ, जाऊन कशा अडचणी सोडवता येतील हे बघितलं पाहिजेत. ह्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आम्ही ह्या अ, कुटुंबाकडून शिकलेलो आहोत.
प्रभाग क्रमांक दहामध्ये विरोधकांच्याकडून समजा अ, एखादं दिग्गज नाव येण्याची शक्यता आहे, आलं तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचा अ, यामध्ये टिकाव लागू शकेल?
अर्थातच अ, आम्ही अ, नक्कीच आमचा टिकाव लागू शकेल. हे मी सांगण्याचं कारण म्हणजे अ, माझ्या मिस्टरांचं आणि माझं समाजात जे अ, स्थान आहे किंवा जे आम्ही अ, समाजसेवा जे करतो ते अ, म्हणजे कुठलाही अ, फायदा किंवा कुठल्याही अशा अ, लाभासाठी आम्ही क- कधीच केलेलं नाही. एक समाजसेवा म्हणून आम्ही नेहमीच समाजात कार्यरत असतो. त्यात कुठलाही आम्ही अ, अ, असं राजकारण किंवा अ, म्हणजे असं वैयक्तिक असा फायदा कधी बघितलेला नाही. म्हणजे न अ, फायदा हे करता, मनात ठेवता आम्ही अगदी स्वभावनेने, चांगल्या भावनेने आम्ही अ, समाजामध्ये मदतीचा हात आम्ही देत असतो.
दुसरा, अ, आज तुमचे मिस्टर पण इथं आहेत. अ, विनयजी, काय सांगाल नेमकं, जर उमेदवारी फायनल झाली तर तुमची तयारी कशी असेल आणि अ, विजयी अ, तुम्ही होणार याची तुम्हाला खात्री वाटते का?
विजय तर आमचा नक्कीच आहे, कारण भाऊ हे आमचं एक आराध्य दैवत आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. भाऊ अर्थात सदाशिवराव भाऊ पाटील. त्याचबरोबर वैभवदादांना मी अगदी माझा भाऊ मानतो. ह्या नात्यानंच आम्ही आजपर्यंत त्यांच्या कुटुंबाशी, त्यांच्या कुटुंबाकडं आमचं बघण्याचं नातं आमचं राहिलेलं आहे. आणि प्रतिभाताई तर माझ्या अगदी कंटिन्यू आमच्या म्हणजे एकमेकाच्या आम्ही संपर्कात असतो. काही अडी अडचणीच्या वेळेला दादांनी मला इतकी मदत केलेली आहे की ती वाखाणण्याजोगी फार म्हणजे फार मदत केलेली आहे. आणि त्यांचा जो एक गुण आहे की तातडीनं उपलब्ध होणे, म्हणजे कधीही फोन केला आणि दादांनी कधी फोन उचलला नाही असं तर कधी होतच नाही. आणि जे कुठलं काम मी सांगितलं असेल आणि ते दादांनी आजपर्यंत केलेलं नाही असं एकही काम झालेलं नाही. त्यामुळं प्रत्येक कामामध्ये दादा तातडीनं निर्णय घेतात आणि तातडीनं आम्ही सांगितलेलं काम प्रायोरिटीवर पूर्ण करतात. हा त्यांचा वाखाणण्याजोगा म्हणजे फार मोठा गुण आहे. आमचा हा प्रभाग पडतो उभी पेठेतील पश्चिम बाजू, तसंच नाथ मंड ना नाथ मंदिराचा दोन्ही बाजू, त्याचबरोबर सोनार गल्ली, शितोळे गल्ली हा प्रामुख्याने आमचा भाग येतो. तर ह्या भागामध्ये असणारे आणि त्याचबरोबर आडवेपेठेचा काही भाग म्हणजे दक्षिण दक्षिणेकडील भाग, त्याचबरोबर विवेकानंद नगरमधला काही भाग, karad रोडची एक डावी बाजू, अशा प्रकारचा आमचा हा पूर्ण प्रभाग होतो. ह्या प्रभागाचं पूर्णपणे माझा तर पूर्ण सर्वे झालेलाच आहे. ह्या प्रभागातली मग विवेकानंद नगरमधली अनेक घरं असतील, मग ते सपाटे असतील, दीक्षित असतील, त्याचबरोबर तिथले धनोडे असतील, पाटील असतील, म्हणजे बऱ्यापैकी त्या लोकांच्या आम्ही संपर्कात गेलेलो आहे. तसंच ब्राह्मण गल्लीतला भाग असेल की तिथं बेडकरांचं घर असेल किंवा आमच्या भागामध्ये महाजनांचं घर असेल, बरीच म्हणजे त्या ठिकाणची अशी नावं घेण्याची अ, इतकी नावं आहेत की बोलायचं काम नाही. जंगमांची घरं असतील, तसंच नाथ गल्लीमध्ये आला तुम्ही नाथ मंदिराजवळ तर सगळा आमचा तेली समाजाचा, तर त्या ठिकाणी जवळजवळ नाही म्हणलं तरी एक साठ पासष्ट मतदान आमचं तेली समाजाचंच आहे. आणि तेली समाजामध्ये आम्ही हिरिरीन भाग घेतो. माझं वधूवर सूचक आमच्या तेली समाजाच्यासाठी आहे. आम्ही चार महिन्यामध्ये जवळजवळ तीस पस्तीस लग्न मी ठरवलेली आहे तेली समाजाची. हं, अशा पद्धतीनं आम्ही सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. तसंच आमच्या स्मशानभूमीमध्ये मी तर आता जवळजवळ दीड दोनशे झाडं लावून त्यांचं संगोपन आम्ही पद्धतशीररित्या समाजाच्या वतीनं आम्ही करीत आहोत. त्याचा ठिबक सिंचन केलेलं आहे. म्हणजे अशा ज्या काही गोष्टी आहेत, त्याचबरोबर माझे एक स्वप्न आहे की प्रत्येक घराच्या दारामध्ये एक झाड असावं. कारण का तर आपण वृक्ष नसेल तर आपण जीवनातच अर्थ नाही, म्हणजे आपण जगूच शकणार नाही. त्यामुळे हे माझं पहिलं ध्येय राहणार आहे की प्रत्येक घरटी, भले तुम्ही बॅरलमध्ये लावा, एखाद्या बादलीमध्ये लावा, कशातही लावा, पण ते वृक्ष प्रत्येकाच्या दारात असणं फार गरजेचं आहे. एक घर एक वृक्ष ही संकल्पना मी राबवण्याच्या दृष्टीनं फार मोठा मी अग्रेसर राहणार आहे. कारण जर वृक्ष असतील तर पाणी, निसर्ग असेल आणि निसर्ग असेल तरच आपण असू आणि तरच पुढील इलेक्शन आपण करू. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी नाही केल्या तर मी पुढच्या इलेक्शनला उभा राहणार सुद्धा नाही, एवढं मी ग्वाही सर्व लोकांना या ठिकाणी देत अस-, देतो.
बघा, सर्वसामान्य माणसाला प्रभागामध्ये आपला नेता कसा असावा आणि अजून काय अपेक्षा पाहिजेत हेच ओळखून अ, वैभवदादा पाटील आणि माननीय सदाशिवराव भाऊ पाटील यांनी विनय पेटकर यांच्या मिसेस सौ सुचेताताई विनय पेटकर यांना उद्या अर्ज भरायला सांगितलं आहे. आणि अर्ज भरल्यानंतर यांनी तितक्याच ताकदीने सांगितले की आमचे प्रत्येक घराघरात संबंध आहेत, त्यामुळं विजयी तर आम्ही नक्की होणारच, परंतु या प्रभागाचा चेहरा मोहरा आम्ही नक्कीच बदलून टाकू. त्यामुळं उद्या अ, यांचा अर्ज भरण्याची अ, दिव उद्या अर्ज भरण्याचा दिवस आणि वेळ फायनल झालेली आहे. त्यामुळं आता बघूया, पक्षश्रेष्ठ पक्षश्रेष्ठी यांनी यांना शब्द दिलाय, आता पुढे निर्णय काय घेतात ते. Abhijit Shinde, Prime News, Vita.